गुरुपौर्णिमेच्या दिवशी मठातून दर्शन घेऊन परत येत असताना अचानक काळाने घाला घातला आणि एकाच कुटुंबातील चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नाशिक मुंबई महामार्गावरील मुंडेगाव फाट्याजवळ घडली. अत्यंत भीषण आणि काळजाला हादरवणारा अपघात घडला. सिमेंट पावडरने भरलेला एक कंटेनर इको गाडीवर उलटल्याने गाडीतील चार जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. हा अपघात एवढा भयंकर होता की चौघा जणांचा गाडीमध्येच दबून मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार सिमेंट पावडर घेऊन जाणारा कंटेनर अचानक नियंत्रण सुटला आणि इको गाडीवर उलटला. इको गाडीला पूर्णपणे दाबत कंटेनर आणखीन काही अंतर फरफडत गेला. त्यामुळे चार जण गाडीमध्ये अडकले होते आणि गाडीमध्येच त्यांचा जागेवर दुर्दैवी मृत्यू झाला. मृत्यूमध्ये दोन महिला, दोन पुरुष यांचा समावेश होता. सर्व मृत अंधेरी येथील रहिवासी असल्याचं माहिती समोर येत आहे. हे सर्वजण रामदास बाबा मठामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त देवदर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन परतीच्या प्रवासासाठी जात असतानाच काळाने गाठलं आणि घोटी पोलीस महामार्ग पोलीस टोलनाकाजवळ हा भीषण अपघात घडला आहे. क्रेनच्या सहाय्याने कंटेनर बाजूला सारण्यात आले. त्यानंतर गाडीत अडकलेल्या चौघा जणांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. मात्र हा अपघात एवढा भयंकर होता की चार जणांचा गाडीमध्ये दबूनच मृत्यू झाला. पाहणाऱ्यांचा प्रत्येकाचा काळजाचा ठोका चुकत होता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. परिसरामध्ये अपघात पाहूनच शोककळाच पसरले आहे की मठामधून देवदर्शन करून परतत असतानाच काळाने घाला घातला.